या दिवशी चुकूनही लावू नका कुंकू, नाहीतर नवरा बायकोच्या नात्यात येईल दुरावा. जाणून घ्या योग्य नियम. प्रत्येक सुवासिनीसाठी 16 शृंगारांमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिचं कुंकू आणि मंगळसूत्र. जरी मंगळसूत्राऐवजी दुसरं कोणतंही हार किंवा दागिनं परिधान करून शृंगार पूर्ण केला जाऊ शकतो, तरी कुंकवाऐवजी दुसरी कोणतीही वस्तू वापरता येत नाही. कुंकू लावण्याचे नियम. प्रत्येक सुवासिनीचा पहिला आणि मुख्य शृंगार म्हणजे तिचं कुंकू असतो. स्त्रिया आपल्या भांगात कुंकू लावतात. असं मानलं जातं की त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढतं. मात्र सध्याच्या फॅशनच्या युगात अनेक महिला कुंकू आपल्या पद्धतीने लावू लागल्या आहेत. पण तुम्हाला सांगू इच्छितो की शास्त्रांमध्ये कुंकू लावण्यासंबंधी अनेक नियम सांगितले आहेत. म्हणूनच मान्यतानुसार जी स्त्री आपल्या भांगात कुंकू लावते तिच्या पतीचं आयुष्य दीर्घ होते आणि दोघांमध्ये समन्वयही टिकून राहतो. चला तर मग जाणून घेऊया की कुंकू लावताना महिलांनी कोणत्या गोष्टींचं विशेषतः लक्ष ठेवावं, जेणेकरून वैवाहिक जीवनात प्रेम आणि गोडवा कायम राहील. या दिशेला तोंड करून लावावं कुंकू. वास्तूनुसार उत्तर आणि पूर्व दिशेला देवतांचं वास्तव्य असतं. म्हणून जेव्हा तुम्ही कुंकू लावत असाल तेव्हा नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करूनच लावा. असं केल्यामुळे तुम्हाला देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहतं. तसेच कधीही दक्षिण दिशेला तोंड करून कुंकू लावू नये. कुंकू लावण्यासाठी चांदीचं नाणं ठेवा. तुमच्या कुंकवाच्या डबीत एक चांदीचं नाणं ठेवा आणि त्या नाण्यानेच भांगात कुंकू भरा. अनेक ठिकाणी लग्न समारंभात वरवधूच्या भांगात चांदीच्या नाण्याने कुंकू भरतात. यामागील कारण असं आहे की जेव्हा स्त्रिया चांदीच्या नाण्याने कुंकू लावतात तेव्हा देवी लक्ष्मी आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद त्यांच्यावर राहतो. यामुळे घरात समृद्धी येते. कुंकू लावल्यानंतर सर्वप्रथम कोणाचा पहावा चेहरा. असं मानलं जातं की कुंकू लावल्यानंतर महिलांनी सर्वप्रथम आपल्या पतीचा चेहरा पाहावा. असं केल्यामुळे पतीच्या मनात तुमच्याविषयी प्रेम वाढतं आणि परस्पर प्रेमसंबंध गोड होतात. आणि जर तुमचे पती कुठे बाहेर कामासाठी गेले असतील तर त्यांच्या छायाचित्राकडेही पाहू शकता. या दिवशी चुकूनही लावू नका कुंकू. मान्यतानुसार महिलांनी मंगळवारी आपल्या भांगात कुंकू लावू नये, कारण मंगळवार हा दिवस श्री हनुमानजींना समर्पित असतो आणि हनुमानजी बालब्रह्मचारी आहेत. याशिवाय पौराणिक कथांनुसार एकदा हनुमानजींनी माता सीतेचं कुंकू संपूर्ण शरीरावर लावलं होतं. त्यामुळेच मंगळवारी त्यांना कुंकवाचं अर्पण केलं जातं. सोमवारी करू नका हे काम. असं मानलं जातं की सोमवारी महिलांनी डोक्यापासून स्नान करू नये, कारण डोक्यापासून स्नान केल्याने कुंकू धुवून जातं आणि असं करणे शुभ मानलं जात नाही. काहींच्या मते ज्या महिलांची पहिली संतान पुत्र आहे त्यांनी जर सोमवारी कुंकू धुवून स्नान केलं तर त्यांच्या पती व संततीच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात.